मोठी बातमी. महाराष्ट्रात सध्या विधिमंडळाचं विशेष अधिवेशन सुरू आहे. मात्र अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी महाविकास आघाडीत मिठाचा खडा पडला. महाविकास आघाडीच्या घटकपक्षांनी पहिल्याच दिवशी शपथविधीवर बहिष्कार टाकला होता. मात्र समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांनी मात्र वेगळी भूमिका घेतली. त्यांनी मविआच्या भूमिकेशी फारकत घेत पहिल्याच दिवशी शपथविधी घेतला. तसेच त्यांनी मविआतून बाहेर पडण्याचे देखील संकेत दिले. शिवसेनेसारख्या UBT हिंदुत्ववादी पक्षासोबत आपण राहू शकत नाही, असं वक्तव्यही अबू आझमी यांनी केलं. शनिवारी घडलेल्या सगळ्या प्रकारावर आता ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी अबू आझमी यांना प्रत्युत्तर दिलं आहे. अबू आझमी हे भाजपची बी टीम असल्याचं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलं. तसेच त्यांनी शिवसेनेची हिंदुत्वाबाबतची भूमिका देखील स्पष्ट केली. ते रविवारी विधानभवन परिसरात पत्रकारांशी संवाद साधत होते. यावेळी अबू आझमी यांच्या भूमिकेविषयी विचारलं असता आदित्य ठाकरे म्हणाले, मी त्यांच्याबद्दल फार बोलू इच्छित नाही. राज्यातील समाजवादी पार्टीचे नेते भाजपची बी टीम म्हणून काम करत आहेत. अखिलेश यादव आपली लढाई लढत आहेत. पण महाराष्ट्रातले त्यांचे काही नेते भाजपला मदत करतात. त्यांची बी टीम म्हणून काम करतात. या निवडणुकांमध्ये त्यांनी कुणाला कशी मदत केली, यावर मला फार बोलायचं नाही. शिवसेना ठाकरे गटाच्या हिंदुत्वाबद्दलच्या भूमिकेबाबत आदित्य ठाकरे पुढे म्हणाले, बाबरी मशिदीबद्दल काल जे ट्विट करण्यात आलं, ते आम्ही याआधीही केलं आहे. कायम करत आलो आहोत. आम्ही कधीही हिंदुत्व सोडलं नाही. आम्ही नेहमी हिंदुत्वासोबत आहोत. आम्ही कधीही म्हटलं नाही की आम्ही हिंदुत्ववादी नाहीत. आमचं हिंदुत्व स्पष्ट आहे. हृदयात राम आणि हाताला काम हे आमचं हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहे. भाजपनं सबका साथ सबका विकास ही घोषणा दिली होती. मात्र प्रत्यक्षात आम्ही सबका साथ सबका विकास करत आहोत.